आड आम्ही आणलेल्या कामाच्या आड येत असतील तर येतील ते तिथं कार्यक्रमाला, पण मग पायावरती सरळ जाऊ शकणार नाही. ज्या पायाने आले त्या पायावरती सरळ जाऊ शकणार नाही. त्यांची दिशाभूल केली, त्यांना सांगितलं का फक्त एक नारळ फोडायचं, तुम्ही मार्गामध्ये आहात, नारळ फोडून पुढे निघा. पालकमंत्री महोदयांना काही कल्पना या गोष्टीची नव्हती. भारतीय जनता पक्षाचे आमच्या सहकार्यांना आम्ही एक पाऊल पुढे टाकून युतीचा प्रस्ताव दिला, परंतु ते म्हणतात ना कुत्र्याचं शेपूट वाकडंच असतं, ते किती सरळ करा नीट होतच नाही. मी चार पावलं पुढे टाकले, युतीचा प्रस्ताव दिला, पण अशा पद्धतीनं ते जर करत असतील मग त्यांचेही मतदारसंघ आहेत, त्यांच्याही मतदारसंघामध्ये आम्हाला घुसावं लागेल, आम्हाला उद्घाटनाचे कार्यक्रम करा करावे लागतील आणि मग बघू कोण आडवं येतं. मी आता या माध्यमातून सांगू इच्छितो सर्व बहादर शिवसैनिकांना
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
की अशा पद्धतीनं जर कोणी विकास कामाच्या आड आम्ही आणलेल्या कामाच्या आड येत असतील तर येतील ते तिथं कार्यक्रमाला, पण मग पायावरती सरळ जाऊ शकणार नाही. ज्या पायाने आले त्या पायावरती सरळ जाऊ शकणार नाही. काल आमचा बहादर सैनिक आनंद एका मिनिटाच्या आत त्याला कळाला आणि एका मिनिटात तो जाऊन भिडला पालकमंत्री महोदयाला. तो माझी खासदाराला भिडला, माझी आमदाराला भिडला, सर्वाला भिडला, जाब विचारला. कारण की शिवसैनिक हा असाच असतो. माननीय शिवसेना प्रमुखांनी असं शिवसैनिकाला घडवलेलं आहे की अन्यायाच्या ओझा तुटून पडा, अन्यायाच्या ओझा तुटून पडले. माझ्याही मनामध्ये प्रचंड आदर निश्चितपणे या घटनेमुळे झालेला आहे. त्यामुळे तुम्ही काही घाबरायची गरज नाही. हा राजकीय प्रश्न आहे, पोलिसाचं यामध्ये पडायचं काही कारण नाही. पोलिसांनी पडलं नाही पाहिजे. जे कोणी आले होते त्यांना मी बोलेल, जसा वरिष्ठांच्या कानावरती टाकेल, त्यांना जे काय सांगायचं ते मी त्यांना सांगेल. पण चित्तेकरनी त्यानंतर तिथं राहू शकले नाही हजर, परंतु मग मग नंतर वेगळा आला की आमच्या नेत्याचं नाव हक्कभंगाया, हा विधिमंडळाच्या भाषेत त्याला हक्कभंगा म्हणतात. एखाद्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये परस्पर जाऊन कार्यक्रम घेणं हा विधिमंडळाचा अपमान आहे, आमदारांचा अपमान आहे, लोकांचा, जसं तू सांगितलं तसा जनतेचा अपमान आहे. त्यामुळं तो जनतेचा अपमान आमच्या चित्तेकरला सहन झाला नाही आणि त्यांनी धोत्रेनी तुम्ही सर्व इंगोले तुम्ही सर्वांनी मिळून त्या ठिकाणी दुसरा कुठे आपला तो हा हे पाठीमागं, हा. हा, हो, ते तुम्ही सर्वांनी मिळून तो बोर्ड काळा केला. हा, मी सर्व बिलकुल तुमचं सर्वांचं अभिनंदन करतो.